बातमी पूजा खेडकर प्रकरणासंदर्भात आहे. पूजावर थेट आरोपी म्हणून कारवाई होऊ शकत नाही असा पूजा खेडकरच्या वकिलांनी न्यायालयामध्ये दावा केलेला आहे. पूजा खेडकर 47% दिव्यांग आहे असा दावा खेडकरच्या वकिलांनी केलेला आहे. पूजा खेडकर प्रकरणी अटकपूर्व जामिनावर सुनावणी सुरू आहे आणि या सुनावणी दरम्यानच वकिलांचे हे वक्तव्य समोर येत आहे. पूजा खेडकरच्या वकिलांनी आता दावा केलेला आहे, पूजावर थेट आरोपी म्हणून कारवाई होऊ शकत नाही कारण ती 47% दिव्यांग आहे असा दावा पूजा खेडकरच्या वकिलांनी न्यायालयामध्ये केलेला आहे. पूजा खेडकर प्रकरणामध्ये न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे आणि याच वेळी त्यांच्या वकिलांनी हा दावा केलेला आहे. पूजा खेडकरांच्या वकिलांचा दावा समोर येतोय, पूजा खेडकर ही 47% दिव्यांग आहे, त्यामुळे थेट आरोपी म्हणून तिच्यावर कारवाई होऊ शकत नाही असा दावा केला जातोय. आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, आता नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार पूजा खेडकर यांच्या वकिलांचा दावा समोर येतोय. त्यांनी न्यायालयामध्ये दावा केलेला आहे की त्यांना थेट आरोपी म्हणून त्यांच्यावरती कारवाई होऊ शकत नाही. अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे. खरं तर पटियाला कोर्टमध्ये हे सगळं प्रकरण जे आहे ते सुरू आहे, कारण का युपीएससीनी आयोगाने जे आहे ते त्यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा जो आहे तो दाखल केलेला आहे, आयोगाची फसवणूक केल्याप्रकरणी, आणि त्यापूर्वी अटकपूर्व जामीन मागण्यासाठी त्यांनी केलेल्या अर्जावरती ही सगळी सुनावणी पार पडते.
जी
आणि पूजा खेडकर ही संपूर्ण व्यवस्थेबाबत जे आहे ते पूजा खेडकरनी फ्रॉड केलेला आहे अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते युपीएससीचे वकील नरेंद्र कौशिक यांनी जो आहे तो केला गेलेला काही वेळापूर्वी पाहायला मिळतोय.
जी
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी किती अटेम्प्ट नेमके दिलेत याबाबत जो आहे तो प्रश्नचिन्ह गेल्या अनेक दिवसांपासून उभा राहिलेला आहे. 12-13 अटेम्प्ट दिल्याची माहिती जी आहे ती आयोगाच्या वेबसाईटवर वेगवेगळ्या नावांच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती, परंतु तिच्या वकिलांनी जे आहे ते आम्ही 5च वेळा जे आहे ते अशा प्रकारचे अटेम्प्ट दिलेले आहेत आणि याबाबतची माहिती दिलेली आहे.
जी
त्याचबरोबर ती प्रोबेशनरी IAS मी अधिकारी आहे आणि त्यामुळे मला कुठल्याही प्रकारचं तुम्ही जे आहे ते अशा प्रकारची कारवाई करू शकत नाही, कारण का मला जे आहे ते संरक्षण UPSC आयोगाचं आहे अशा प्रकारचं म्हणणं देखील तिच्या वकिलांनी जे आहे ते पटियाला कोर्टामध्ये मांडलेलं आहे.
जी
आणि ही सगळी सुनावणी सध्या सुरू आहे आणि पटियाला कोर्ट या जामीन अर्जावरती नेमकं काय म्हणणं देतंय, काय निकाल देतंय हे पाहणं थोड्या वेळापूर्वीसाठी महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदीच अगदीच अगदी या सुनावणी संदर्भातले अपडेट्स आम्ही घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.